Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्या. विमानाचे भव्य आकाशकंदील ठरतायत आकर्षणाचं केंद्र. नवी मुंबईत उभारलेल्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटलांचं नाव द्यावं यासाठी नवी मुंबई, ठाणे, रायगड जिल्ह्यातील भूमिपुत्र आग्रही आहेत. याच पार्श्वभूमीवर विमानतळाच्या नावाबाबत सर्वांचं लक्ष वेधण्यासाठी नवी मुंबईतील कोपर खैरणे गावातील स्पॉट बॉईज मित्रमंडळाच्या वतीनं भव्य विमानाची प्रतिकृतीचा आकाश कंदील लावल्यानं सर्वांच्या आकर्षणाचा आणि चर्चेचा विषय ठरलाय. नवी मुंबईतील कोपर खैरणे गावातील स्पॉट बॉईज मित्रमंडळाच्या वतीनं नेहमी वेगवेगळे सामाजिक विषय घेऊन आकाशकंदीलद्वारे जनजागृती केली जाते. यावर्षी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाची प्रतिकृती असलेला 6 बाय 5 आकाराचा आकाशकंदील रणजित पाटील, चेतक पाटील, राजेश पाटील, चंदन पाटील, अविनाश भरत पाटील आणि स्पॉट बॉईज मित्रमंडळाचे सभासद यांच्या मदतीनं विमानाची प्रतिकृती साकारण्यात आली. Breaking news Marathi, Navi Mumbai.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.